मंडळी, वाढणारं वजन घटवण्यासाठी लोकांकडून अनेक उपद्व्याप केले जातात. कोण काय करतं तर कोण काय करतं. झिरो कार्ब किटो डाएट पासून ते उपाशी राहण्यापर्यंत, जॉगिंग पासून दोरउड्यांपर्यंत नाना प्रकारचे प्रयोग लोक करत असतात. हल्ली बदललेल्या जीवनशैलीमुळे लोकांचं लठ्ठ होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे लोकांमध्ये आपसुकच सुडौल शरीर बनवण्यासाठीची ईर्ष्या लागलेली आहे. आकर्षक दिसण्यासाठी लोक काही करायला तयार आहेत. आता असाच वजन कमी करण्यासाठी एक उपद्व्याप पुण्यातील इंजिनियर असलेल्या उज्वला कांबळेंनी केला आणि त्या आता कायमच्या अंथरुणाला खेळल्या. पण मग त्यांनी नेमकं असं काय केलं असा तुम्हाला प्रश्न पडला असेल. म्हणूनच उज्वला कांबळे यांनी वजन कमी करण्यासाठी असा कोणता नेमका उपाय केला ज्यामुळे त्याच अंथरुणाला खेळल्यात, नेमकं काय घडलंय उज्वला कांबळेंसोबत, सगळं सविस्तर समजावून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, वाढणारं वजन ही जगातली सध्याच्या घडीची सगळ्यात मोठी समस्या आहे. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी नको नको ते प्रयोग अनेक जण करत असतात. कोण स्वतःचं डोकं चालवतं तर कोण डायटिशियनच्या सजेशननुसार वजन कमी करण्याचा प्रयत्न करतं. पण असाच एक आयुष्य उद्ध्वस्त करणारा प्रयोग पुण्यातल्या लोहगावमध्ये राहणाऱ्या छत्तीस वर्षीय उज्वला कांबळे यांनी केला आहे. उज्वला या एका I T कंपनीत इंजिनियर म्हणून काम करायच्या. त्यांनी दोन हजार सतरा मध्ये बिरेंद्र शर्मा यांच्याशी लग्न केलंय. मात्र लग्नानंतर काही वर्षातच उज्वला यांचं वजन चौऱ्याऐंशी किलोंवर गेलं. बैठी जीवनशैली, खाण्यावर कंट्रोल नसणं ही काही त्याची मुख्य कारणं होती. म्हणूनच मग त्यांनी वजन कमी करण्यासाठी इंटरनेटवर बरीच माहिती शोधली, पण कमी कष्टात वजन कमी करण्याचा पर्याय त्यांना मिळतच नव्हता. याच दरम्यान एरंडवणेतल्या डिझायर क्लिनिकशी त्यांचा संपर्क झाला. तब्बल तीन लाख रुपये खर्च करून उज्वला यांनी सर्जरी केली आणि त्यांच्या आयुष्याचा तिथंच घात झाला. या सर्जरीमुळे त्या कायमच्याच अंथरुणाला खेळल्याचा आरोप त्यांचे पती बिरेंद्र शर्मा यांनी केलाय. त्यांच्यावर डिझायर क्लिनिकचे डॉक्टर प्रशांत यादव आणि भूलतज्ञ डॉक्टर स्वप्नील नागे यांनी लिपोसक्शन ही चुकीची सर्जरी केल्याचा आरोप त्यांचे पती बिरेंद्र शर्मा यांनी केलाय. साम टीव्ही या वृत्तसंस्थेनं दिलेल्या बातमीनुसार उज्वला कांबळे यांच्यावर सर्जरी करताना भूल दिल्यानंतर त्यांचे पल्स रेट, बीपी आणि ऑक्सिजन लेव्हल मॉनिटर करणं आवश्यक होतं. ते न केल्यामुळे त्यांच्या मेंदूला ऑक्सिजन पुरवठाच झाला नाही आणि त्यांच्या मेंदूला कायमची इजा पोहोचली आणि उज्वला आता कायमच्या अंथरुणाला खेळल्यात. त्यामुळे डिझायर क्लिनिकसह डॉक्टरांविरोधात डेक्कन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पण आता ज्या लिपोसक्शन सर्जरीमुळे उज्वला यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं ती सर्जरी नेमकी काय हे आता आपण बघूयात. तर बघा मंडळी, लिपोसक्शन ही वजन कमी करण्यासाठीची सर्जरी नसून लिपोसक्शन सर्जरी ही शेपिंगसाठी केली जाते. शरीरातील कॉस्मेटिक बदलासाठी ही सर्जरी केली जाते.
लिपोसक्शन ही एका प्रकारची प्लॅस्टिक सर्जरी असल्याची माहिती या क्षेत्रातल्या तज्ज्ञांनी सांगितलं आहे. पण ती चुकीची केल्यामुळे उज्वला कांबळे यांचं सगळं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. मंडळी, खरं तर वजन कमी करण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानं औषधं किंवा बी एम आय पस्तीस पेक्षा जास्त असला तरच डॉक्टरांच्या सल्ल्यानं ऑपरेशनल ट्रीटमेंट करण्यात येते. त्यामुळे योग्य डॉक्टरांचा सल्ला घेऊनच वजन कमी करण्याची ट्रीटमेंट घेतली पाहिजे. वजन कमी करण्याच्या नादात अनेक जण नको नको त्या जाहिरातींना बळी पडत असतात आणि ऐन उमेदीच्या काळात छत्तीसाव्या वर्षी उज्वला कांबळे यांच्यासारखं अंथरुणाला खिळतात. त्यामुळे अशा फसवणाऱ्या डॉक्टरांपासून सावध राहा. खरं तर लाखो रुपये लुटून चुकीची सर्जरी करून रुग्णांचं आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या डॉक्टरांचा परवानाच रद्द करायला हवा. म्हणजे समाजातील आणखी उज्वला कांबळे अशा बोगस डॉक्टरांना बळी पडणार नाही. पण तुमचं या सगळ्या प्रकरणाबद्दल नेमकं काय म्हणणं आहे? तुम्हीही वजन कमी करताय का? करत असाल तर त्यासाठी कोणती पद्धत तुम्ही अंमलात आणताय? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.